खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे ते आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल. आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही.
स्तर समाज ठरवतो, एक माणूस नाही ठरवत. समाजमध्ये आपली काय स्थान आहे हे मायबाप जनता ठरवते, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, गृहमंत्री म्हणून जर देवेंद्रजींनी चांगलं काम केलं असतं तर आदरणीय पवारसाहेबांना हे व्यक्त करावंच लागतं नसतं मत. आता तुम्ही उदाहरणच बघा की हर्षवर्धन भाऊ जे भारतीय जनता पक्षाचे फक्त इंदापूरचे नाही महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, आज ते केंद्र सरकारमध्ये साखर व्यवसायाची जी कॉप सहकार कमिटी आहे त्याच्यात काम करतात. हर्षवर्धन भाऊंना जर सुरक्षितता आणि धमक्या सत्तेत असलेल्या एवढ्या मोठ्या नेत्याला जर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष असं त्या पत्रात लिहिलं, आता कोणी धमकी दिली मला माहिती नाही, पण धमकी द्यायची हिंमत पण कोणीतरी करतंय याच्यातूनच बघा ना, याचा अर्थ गृह मंत्रालयाचा फेलियर आहे ना हे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना धमकी, मदन बाफना जे एवढे वरिष्ठ नेते आहेत त्यांना धमकी, गो अबकी बार गोळीबार सरकार, म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळत आहेत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही? मग होम मिनिस्टरनी स्वतःचं काम जर चांगलं केलं असतं तर आम्हाला कुणालाही बोलायची वेळच आली नसती. दुर्दैवाने हे ट्रिपल इंजिनचा खोके सरकार, हे गोळीबार सरकार आहे, धमकीबाज सरकार आहे. समोरच्याला तर धमक्या देतातच, स्वतःच्या पक्षातल्या मित्रपक्षातल्या लोकांनाही धमक्या देतात. हे दुर्दैव आहे. आणि जर या राज्यात कोणीही धमकी दिली तर आम्ही लोकशाही पद्धतीने गांधीजींच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने त्या त्याला लढा देऊ.